जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. या ठिय्या आंदोलनाला दिव्यांगांना सहा हजार रुपये करा, अंबडचे प्रशासनानं दिव्यांगांच्या दुकानाचं अतिक्रमण काढलं यांसह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या ठिय्या आंदोलनाला काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भेट दिली असून आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान माजी आमदार गोरंट्याल म्हणाले, दिव्यांगांना मदत करणार असून पूर्ण माहिती घेणार असल्याची माहिती माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
सर, आज कशा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात आणि काय मागणी होती?
ए एक तर मागणी अशी आहे, पहिल्यांदा जी पहिली मागणी, प्रमुख मागणी ज्यासाठी मी इथं आलेलो आहे की नांदेड जालना जे समृद्धी मार्ग झालेला आहे तिची एक कृती समिती झालेली आहे आणि त्या कृती समितीच्या अनुसाराने आज मी कलेक्टर ऑफिसला भेटायला आलो. माझ्यासोबत आमचे मित्र सरपंच रामनगर गोपालराव आहे, गणेश खरात आहे आणि असंख्य शेतकरी माझ्यासोबत आहे. कारण दोन हजार तेरामध्ये जे कायदा झाला भूसंपादनाचा कायदा, जसा तुम्ही नांदेड सॉरी नागपूर मुंबईला ज्याप्रमाणे पैसे दिले त्याप्रमाणे आम्हाला पैसे द्या आणि दोन हजार उन्नीसपासून रेडी रेकनरचं काम झालेलं नाही म्हणून ते जुना रेडी रेकनरप्रमाणे यांना पैसे देतात. सध्या जर खाजगी कोणाला दिलं तर एक एकर त्या रोडवर एक करोडपेक्षा कमी नाही, पण शासन किती घेते वीस लाखामध्ये, तो कोणी शेतकरी त्याला तयार नाही. असं ठरलं आहे की जर यांना त्या मुंबई नागपूर समृद्धीप्रमाणे जर पैसे दिले तर ठीक आहे, आता कोणत्याही अधिकारीला शेतात येऊ देणार नाही. सॉईल टेस्ट असेल, काही टेस्ट असेल, आम्ही असं ठरलं आहे की जोपर्यंत आम्हाला शासन आमच्या मागणीप्रमाणे आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत कोणत्याही अधिकारीला आम्ही शेतात येऊ देणार नाही आणि कोणतं काम करू देणार नाही. आणि हे सर्व आज आम्ही कलेक्टरला भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली एक मीटिंग लावा. ते ऑर्बिटेटर तेच आहे, त्यांनी आश्वासन दिलं की मी करतो, पण मग जर तरची भाषा येऊ लागली मग ते असं वाटतं की आम्हाला कुठं ना कुठं मोठं आंदोलन करावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी त्यांना भेटलं, न्याय भेटला तर ठीक आहे, नाहीतर रस्त्यावर उतरणार.
अं, महिना एक करण्यात आलं होतं, त्याचा काही परिणाम झालेला दिसत नाही, तर त्याही पेक्षा काही तुमचं मोठं आंदोलन असणार आहे का?
हे बघा, आता तुम्हाला सांगतो तेव्हा फक्त जालन्याचे शेतकरी एकत्रित येऊन केलेले आहे, पण आता नांदेडपासून जालना ज्या ज्या माणसाच्या शेतातून हा रस्ता चालला तो तो माणूस आम्हाला येऊन भेटतोय आणि आमची फार मोठी संघर्ष समिती होणार आहे. आता एक तर आंदोलन एक जालना किंवा एखादा गावपुरता राहिलेला नाही, हे दोन्ही जालना, परभणी आणि नांदेड या तीन डिस्ट्रिक्टचे शेतकरी मिळून आंदोलन करणार आहे.
या पुढची काही दिशा कशी असणार?
हे बघा, आता कलेक्टरला अल्टिमेटम दिला, ते मीटिंग बोलवतात, त्यांच्या मीटिंगवर आमचं काय ठरतं बघू, नाहीतर आम्ही करणार.
ते किती दिवसात ते निर्णय देतो म्हणाले?
आता आज तर भेटलो मी त्यांना, आता लवकर ते म्हटलं की लवकर मीटिंग घेतो, आता त्यांच्या सोयीनुसार कधी आम्ही पण वाट बघू ना, दोन चार पाच दिवस नंतर सुरू करू, काय करायचं.
बस.
तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जेव्हा घनसावंगीला आले होते तेव्हा त्यांनी हा प्रश्न मांडताना सांगितलं होता की आम्ही जालना नांदेड समृद्धी महामार्ग करणार आहोत आणि शेतकऱ्यांना योग्य तो मोबला मोबदला मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. मात्र
हे बघा, आता ते उपमुख्यमंत्री झाले, त्यांनी शब्द जपला पाहिजे एवढंच विनंती आहे त्यांना. नाही जपलं तर मग शेतकरी आंदोलन करणार.
तुम्ही दिव्यांगांना भेट दिलेली आहे, अं, दिव्यांगाच्या मागणी आहे का?
हे बघा, मी जस्ट आता मला मी तर आलो होतो या शेतकरी लोकांसोबत, पण मला भेटले, त्यांचं दोन तीन मागणी आहे की त्यांची सहा हजारपर्यंत त्यांना मदत पाहिजे, कारण घराच्या लोक त्यांना काही बघत नाही. दुसरा, त्यांनी काही पैसे गोळा करून स्टॉल उभा केला, तेही गव्हर्नमेंटने पाडलं आणि त्यांचे जे मागण्या ते मला दिलेले आहेत. ठीक आहे, आता मला त्यांचा पूर्ण मी जोपर्यंत माहिती होत नाही किंवा जोपर्यंत मी स्टडी करत नाही, मग त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हालाही मदत करेल आणि त्यांचा ते जे मेमोरंडम दिलं आहे त्याची कॉपी मला आता देणार आहे, त्यांच्याकडे कॉपी नाही, ते घेऊन मग त्यांनाही मदत करणार.
सर एक.